आरसीबीनं I P L दोन हजार पंचवीसचा सामना जिंकला आणि त्यानंतर बंगळुरूमध्ये झालेल्या गोंधळात अनेकांना आपला जीव गमवावा लागला. एका तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर त्याची आई रुग्णालयात धाय मोकळून रडत होती. RCB माझा मुलगा परत आणून देणार का? तिच्या या आक्रोशानं उपस्थितांचं काळीज अजूनच हिलावून गेलं. रुग्णालयात शोककुल वातावरण होतं. मृत तरुणांच्या नातेवाईकांनी अश्रू गाळले, तर परिसरामध्ये उपस्थित असलेल्या लोकांचेही डोळे पाणावले. चाहत्यांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. बंगळुरूमधला विजयाचा जल्लोष काही वेळातच दुःखाच्या वातावरणात बदलला आणि त्यांच्यातीलच सुरक्षिततेच्या उपाययोजनांवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सामन्यानंतर चाहत्यांमध्ये झालेल्या गोंधळात अनेक जण जखमी झाले, तर काही तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस तपास सुरू करत आहेत. प्रशासनाकडून चौकशीचे आदेशही देण्यात आले. ही घटना केवळ एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळणारी नसून संपूर्ण समाजाला हादरवून टाकणारी आहे. यावेळी सुरक्षा रक्षक नव्हते का? तिथे गर्दी कमी करण्यासाठी कोणतीही उपाययोजना केली गेली नव्हती का? असे सवाल या निमित्तानं आता उपस्थित होत आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? हलगर्जीपणा कुणाचा? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा MCN news.